नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मंत्रीपद नसतानाही मुंडेंनी सरकारी बंगला सोडला नाही, असं दिलं स्पष्टीकरण. राज्याचे माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी अद्याप आपला शासकीय बंगला सोडलेला नाही, ज्यामुळे सध्याचे मंत्री छगन भुजबळ यांना सरकारी निवासस्थानात सातपुडा हे मिळू शकलेलं नाहीये. मिळालेल्या माहितीनुसार धनंजय मुंडे यांनी मुलींची शाळा मुंबईत असल्याचं आणि स्वतःच्या आजारपणाचं कारण दिल्याचं सांगितलंय. तर माझ्यावर सध्या उपचार सुरू आहेत आणि मुंबईत घर नसल्यानं बंगला सोडला नसल्याचं स्पष्टीकरण धनंजय मुंडे यांच्याकडून देण्यात आलंय. दरम्यान राजीनामा दिल्यानंतरही त्यांनी आपला शासकीय बंगला अद्याप सोडलेला नाही. सरकारी नियमानुसार मंत्रिपद गेल्यानंतर 15 दिवसाच्या आत सरकारी बंगला रिकामा करणं बंधनकारक असतं. मुंडे यांनी या नियमांचं पालन न केल्यामुळेच त्यांच्यावर सार्वजनिक बांधकाम विभागाकडून मोठा दंड लावण्यात आलाय, जो आता 42 लाख रुपयांपर्यंत पोहोचला असल्याचं वृत्त आहे. या प्रकरणी अंजली दमानिया यांनी सरकारला 48 तासांची नोटीस पाठवून बंगला खाली करण्याची आणि दंडाची रक्कम वसूल करण्याची मागणी केली आहे.